चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी झणझणीत अशी मटणाची रस्सा भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी घेऊन आली आहे. अगदी भन्नाट चवीची मटणाची रस्सा भाजी खाल्ल्यानंतर कधीही याची आपण चव विसरणार नाही, एवढी ही चवीला भारी लागते. अगदी कमाल चव देणारी ही मटणाची रस्सा भाजी आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे. मंडळी, मटणाची रस्सा भाजी सर्वांना इतकी आवडली की सर्वांनी अगदी बोटेही चाटून बसून खाल्ली. चला तर पाहूया अगदी कमाल चव देणारी मटणाची ही झणझणीत रस्सा भाजी कशी बनवायची ते. सर्वात आधी आपण मसाला तयार करून घेणार आहोत. यासाठी अर्धी वाटी खोबरे घेतले. खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले. तव्यावर थोडे तेल घालून खोबरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही खोबरे किसूनही घेऊ शकता. खोबरे तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतल्यानंतर थंड करायला बाजूला काढून ठेवायचे. इथे आपण 3 मोठे कांदे उभे चिरून घेतले. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून घेत असताना त्यामध्ये थोडे तेल घातले. कांदा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतला की थंड करायला बाजूला काढून ठेवायचा. इथे आपण 1 किलो Mutton 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. यामध्ये मीठ व हळद घातले. मीठ हळद घातल्यानंतर सर्व Mutton एकजीव करून घ्यायचे. Mutton शिजवून घेण्यासाठी गॅसवर एक कुकर ठेवले. त्यामध्ये थोडे तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये मीठ हळद लावलेले Mutton घालायचे. Mutton 3 ते 4 मिनिटे परतून घ्यायचे. 5 मिनिटे Mutton आपल्याला गॅसवर वाफवून घ्यायचे आहे. यासाठी कुकरवर एक झाकण ठेवले. त्यामध्ये एक ग्लास पाणी घातले. 4 ते 5 मिनिट झाले की त्यावरील पाणी मटणामध्ये घालायचे व Mutton व्यवस्थित हलवून घ्यायचे. Mutton वाफवून घेतल्यानंतर त्यामध्ये नेहमी गरम पाणी टाकावे, त्यामुळे आपले Mutton लवकर शिजते. गरम पाणी घातल्यानंतर Mutton व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे व कुकरला झाकण लावायचे. यामध्ये तुम्हाला जेवढे सूप हवे असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. तवा गरम असताना त्यावर 1 चमचा धने घातले. स्पेशल असा मसाला बनवण्यासाठी इथे आपण काही खडे मसाले घेतले आहे. हिरवी इलायची, काळी इलायची, चक्रीफूल, लवंग, मिरे, दालचिनी, थोडीशी आपण जावित्री इथे घेतली आहे. त्याचबरोबर एक लाल मिरची घेतली आहे. त्याचबरोबर इथे आपण 2 ते 3 तमालपत्र घेतले आहे. इथे आपण 1 चमचा पांढरे तीळ घेतले, तेही यामध्ये घातले. तुमच्याकडे जर खसखस असेल तर तीही यामध्ये तुम्ही अर्धा चमचा घालू शकता. सर्व मसाले अगदी मिनिटभर खमंग भाजून घ्यायचे. मसाले भाजून घेतल्यानंतर थंड करायला बाजूला काढून घ्यायचे. इथे आपण 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या, 1.5 इंच अद्रक, त्याचबरोबर 3 हिरव्या मिरच्या. यामध्ये थोडे तेल घालून अगदी अर्धा मिनिट हे साहित्य परतून घ्यायचे. यामध्ये थोड्या कोथिंबीरच्या काड्या व मूठभर कोथिंबीर घेऊन भाजून घेतलेले सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी घालून पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. मटणाची रस्सा भाजी बनवण्यासाठी गॅसवर आपण एक मोठे पातेले गरम करायला ठेवले. त्यामध्ये 1.5 मोठा चमचा तेल घातले. यामध्ये भाजून घेतलेल्या सर्व मसाल्याचे वाटण घालायचे.
3 ते 4 मिनिटे हे वाटण आपल्याला कमी गॅसवर परतून घ्यायचे आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हे सर्व वाटण परतून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटे वाटण परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद पावडर, त्याचबरोबर 1 चमचा लाल मिरची पावडर घातली. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा घरी केलेला काळा मसाला घातला. हे सर्व मसाले आपल्याला अगदी खमंग सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनिटे हे सर्व मसाले परतून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर मसाले एकजीव करून घ्यायचे. चिकनपेक्षा Mutton शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, यासाठी आपण कुकरला झाकण लावल्यानंतर त्याच्या 5 ते 6 शिट्ट्या घेतल्या. 5 ते 6 शिट्ट्या घेतल्यानंतर कुकर थंड करून घ्यायचे व त्यावरील झाकण काढायचे. सर्व Mutton एकजीव करून घ्यायचे व शिजले की नाही हे चेक करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता Mutton अगदी मऊसर शिजले आहे. मसालेही आपले छान परतून झाले आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही Mutton masala घालू शकता, पण इथे आपण एक स्पेशल मसाला तयार करून ही भाजी बनवली, त्यामुळे बाहेरचे कुठलेही विकतचे मसाले यामध्ये घालण्याची आवश्यकता नाही. मसाल्याला छान तेल सुटले की यामध्ये उकडून घेतलेले पिवळे Mutton घालायचे. Mutton घातल्यानंतर सर्व मसाले व Mutton एकजीव करून घ्यायचे. त्याचबरोबर इथे काही मसाल्याचे पाणी होते तेही यामध्ये घातले. आपल्या भाजीला जबरदस्त आणि भन्नाट चव यावी यासाठी इथे मी 1.5 चमचा फुटाण्याची पावडर घेतली. मटणाच्या भाजीमध्ये फुटाणे किंवा डाळ्या वाटून घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. पाण्यामध्ये फुटाण्याची पावडर एकजीव करून घेतली व ती रशामध्ये घातली. फुटाण्याची पावडर घातल्यानंतर भाजी एकजीव करून घ्यायची. अगदी घट्ट किंवा पातळ पाहून यामध्ये पाणी ॲड करायचे. मटणाची भाजी आपल्याला 10 ते 15 मिनिटे कमी गॅसवर उकळून घ्यायची आहे. भाजी छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्याचबरोबर आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मटणाची किंवा चिकनची भाजी बनवताना जास्त कोथिंबीरचा वापर करायचा, त्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. मटणाची भाजी आपल्याला 10 ते 12 मिनिटे उकळून घ्यायची आहे. यासाठी गॅसची फ्लेम कमी करायची व भाजीवर झाकण ठेवायचे. 10 ते 12 मिनिटांनंतर भाजीवरील झाकण काढले. तुम्ही पाहू शकता अगदी खमंग अशी आपली मटणाची झणझणीत रसाभाजी तयार झाली आहे. खूप छान असा रंग आपल्या भाजीला आला आहे, त्याचबरोबर तरीही खूप छान आली आहे. मटणाची झणझणीत रसाभाजी म्हटलं की तरी पाहिजेच. मंडळी, मटणाची ही झणझणीत रसाभाजी एकदा तुम्ही माझ्या या पद्धतीने नक्की करून पहा. तुम्ही बोटेही चाटून पुसून खाल एवढा हा रस्सा चवीला भन्नाट लागतो.
झणझणीत मटणाची रस्सा भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, रोटीबरोबर, नानबरोबर खाऊ शकता. बाजरीची भाकरी चुरून त्याबरोबर जर तुम्ही ही रस्सा भाजी खाल्ली तर याची चव तुम्ही कधीही विसरणार नाही. तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा पाहुणे येणार असतील त्यावेळेला तुम्ही मटणाची रस्सा भाजी बनवू शकता. अगदी पोटभर भाजी खाऊन पाहुणे नक्कीच तुम्हाला या भाजीची रेसिपी विचारतील. मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. रेसिपी अगदी सोपी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.